हा बुवा, हे बुवा, लांबोरे बुवा.
Hello hello hello, sound आमचं कुठं आहे? दीपराज, तुझ्या हातात रे भावा. Hello hello check, hello hello hello. हां, थोडा बेस जास्त आहे का? Hello hello, check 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 check. चक चक सोन्याचा. हॅलो हॅलो, तुला जसं जमल तसं लाव. गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, अरे मला एवढाच हवा, ह्याच्यात मी रात काढी कशी ती बघा फक्त. या ठिकाणी बारी तापवायची म्हणतात आणि तापून गेले. अरे इस्त्यात या किटून पण नाही पडला बुवा, काय पेटवली वारी ह्या. असं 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 मी विजवतो असं. अरे काय बोलणार, थोडा इफेक्ट द्या. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. या विश्वाचा आराध्य दैवत बुद्धिदेवता श्री गणेश, विद्या देवता आई शारदा माता, या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी. अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टपाखाली पालथा घातला असले मल्हारशाहीचे संस्थापक थोरले मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर. शिवाजी राजांचा जो वैचारिक वारसा पुढे ज्याने आणला ते शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या चरणाशी नतमस्तक होईल. माझ्या विवली गावची ग्रामदेवता आई नवलाई देवी, या खानवली गावची आई नवलाई देवी, हा दुग्ध शर्करेचा सुवर्णयोग आणि या योगामध्ये माझी केळव्याची आई विठ्ठाई देवी, माझा धनी देव डोंगर, लांजाचा मालक धनी केदारलिंग देव चव्हाटा, जुगाचा काही नटेश्वर, रंगदेवता, जागे मालक आणि रसिक राजा, तुम्हाला शाहिरी मला समुद्रात नतमस्तक होत असताना मूळ गादी बाबू रंगले कोकणातील भीमाशंकर यांचे नारायण गुरव, यांचे बाबा राजाराम, बबन विशाल, गणेश भिकाजी, गंगाराम प्रभाकर यांचा शिष्य तुरेवाला शाहीर vikas lambore, नवलाई देवी नाथ मंडळ येवली कणगे धनगरवाडा गाथा धनी रवळनाथ नाथ मंडळ कोंडे लांजा यांच्या समेत तुमच्या चरणाची धूळ मस्तकी लावत माझा ढोलकीपटू सिद्धार्थ बारगोडे, सिद्धेश बारगोडे, कीबोर्डला आमचे आदरणीय माननीय लांजाचा संगीताचा बादशाह दिग्विजय डेरे आणि बेंजोला आहेत ज्यांची बोटं जी तार छेडली जाते ती थेट काळजात घुसली जाते असे आमचे सुहास बांदपेकर आणि आमचे मित्र ऑक्टोपॅडला विशाल करंजाळे. आणि आज एका वर्षानंतर आम्हाला साऊंडला लाभलेले आमचे परममित्र दीपराज दादा यांचा मोरया साऊंड. या सर्व साधासह तुमच्या चरणाची धूळ पुन्हा मस्तकी लावत तुमची सेवा तयार करण्यास, तुमची सेवा करण्यास मी इथे उभा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता आमचं प्रतिस्पर्धी शाहीर या लांजाची आमची जोशी काकू, पाटातली आमची जोशी वहिनी, यांना शाहिरी मनाचा मुजरा, त्यांचं सगळं लक्ष माझ्या लंगोटवर आहे. एवढं सगळी गाणी चांगली दिली पण त्यांना माझा लंगोटच हवा. मी लंगोट बघा बुवाना मानाचा मुजरा, नंतर त्याला आयाम जायचा. साडी अशी दिसली पाहिजे की नाही? ए साडी नेसतात ना, दिसली पाहिजे ना, बरोबर? अरे लंगोट मी घातलेला आहे, वर पण वर पॅन्ट घातलेली आहे, लंगोट मी घातलेलाच आहे. तुम्हाला बघायचं असेल you can come there, you can come there. खोपीच्या बाहेर, खोपीच्या माग. तुम्ही यांनी टोपी घातली होती? आ घातली होती काय? जोशी बुवानी घातली टोपी, वाट बघते तिकडं खोपी. Come there. अरे तुमची लय मजा आहे. राणी साहेब, हे राणी साहेब, त्यांचे डायलॉग आहेत. आज घेतो. या ठिकाणी अनेक मंडळी आहे. शक्ती तुरा जर पंढरी असेल, शक्ती तुरा जर पंढरी असेल तर आयोजक विठ्ठल रुक्माई असतात. आणि आज या खानवली गावामध्ये मी पहिल्यांदाच आलोय आणि या खानवली गावचे वक्रतुंड गणेश मंडळ खानवली कोलेवाडी या ठिकाणी आम्हाला हे कार्यक्रमाची संधी दिलेली आहे. त्याबद्दल या सर्व मंडळाचे, सर्व कार्यकारिणीचे विशेष आभार. या गावचे, या मंडळाचे गावचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय माननीय संतोषजी भिडे माऊली, मुंबईचे अध्यक्ष रवींद्रजी चौगले माऊली आणि ज्यांच्या मार्फत हा माझा संपर्क झाला ते आमचे मित्र अनिरुद्ध मांडवकर उर्फ बंड्या मांडवकर माऊली.
तुम्हा मानाचा मुजरा करून एक आज गमतीचा नाही पुण्याचा भाग असा आहे की तिकडून आलो, सापोच्या तळ्यामार्गे आलो आणि सगळ्या वाड्याच आहेत, दळवीवाडी, असे गोल्डेश्वर वाडी, खूप छान नाव आहे. आणि त्याच्या आधी इवलकर वाडी होती. इवलकर म्हणजे विवलीचं होतं, लांजात दुसरी इवल नाही, विवली एकच. आणि त्याची मालकीण नवलाई देवी आणि खानोलीची मालकीण नवलाई देवी, काहीतरी म्हणून संबंध आहे आणि पवित्र संबंध आहे तिचा आणि तिच्या नावाचा माझा नाच नवलाई देवी नाच मंडळ विवली टेंबे धनगरवाडा. आणि तिच्या या भूमीत, त्या पांढरीच्या भूमीत चतुर्शीमत आज माझा साज आहे. ये जोशे वहिने, आज म्हणून तुझा खलीवली खलीवली खली, because आज तुमची खलीवली खली खलीवली, आज या मुक्काम पोस्ट खानवली आणि माझं गाव विवली. हा, आज म्हणून लय मजा येणार आहे. तर नावं राहिलेली आहेत काही. या ठिकाणी माझे परममित्र आडवली गावचे सुपुत्र, ज्यांनी मला अनेक कार्यक्रमामध्ये संधी दिलेली आहे, मुंबईला कार्यक्रम त्यांनी आमचं आयोजन केलं होतं आणि धनी गांगेश्वर यांचं गाणं करण्याचा मला त्यांनी संधी दिली, त्या माझ्या आदरणीय आणि या गावचे जावई प्रतीक पवार माऊली या ठिकाणी आलेले आहेत. शाहीर नामवंत तुरेवाले शक्तीवाले शाहीर अनेक कार्यक्रमामध्ये माझे प्रतिस्पर्धी आहेत, जे शासकीय सेवेत उच्च पदावरती आहेत, असे आमचे आदरणीय आणि दिलदर्या आनंद सुरेश मांडवकर या ठिकाणी आहेत. हरी आनंद जे शाहीर आहेत त्याच्यापैकी आनंद बावकर या ठिकाणी, सॉरी आनंद सुरेश बावकर बुवा, क्षमा करा. त्याच्यानंतर युट्यूबवाले आमचे dipak chaughule आहेत, अभि पालवकर आहेत, मला वाटतं कोकणकर सूरज पण आहे, श्याम सीतप आहेत, चंदन दर्डी आहेत, अनेक मंडळी आहे. वागरडगाव 10-12 किलोमीटर चालत आलेली काही मंडळी आहे, रुपेश आगरे आहेत, अनिरुद्ध शिंदे आहेत, वैभव चव्हाण आहेत आणि या बेनी गावचे नॅशनल प्लेयर्स संजय कोंडसकर आहेत. तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करून अनेक मंडळी इथे आहे, कोणाचं नाव राहील क्षमा करा. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर यांनाही देखील मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करूया. पहिलं स्तवनाच्या आधी.